अथ श्री साई सच्चरित अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ओम नमो जी गुरु मानससरा, प्रसाद वाक्य मुक्ताकरा, अनन्य भक्त मराळ निकरा, चरणी थारा तुझपाशी, सदाश्रया महा उदारा, घालूनी प्रसाद मुक्तचारा, देऊनी निज विश्रांती आसरा, येरझारा चुकविसी. काय तो साई सिद्धाश्रम, दर्शने निवे संसार श्रम, निकटवर्ती भवभ्रम, दवडी अविश्रम सहवासे. साई मूळ निराकार, भक्त काजा लागी साकार, करोनि माया नटीचा स्वीकार, खेळला साचार नट जैसा. ऐसिया साईस आणू ध्यानी, क्षणभर जाऊ shirdi स्थानी, दोन प्रहरच्या आरती मागुनी, लक्ष लावूनी पाहूया. माध्यान्ही आरती पाठी, येऊनी मशिदीच्या काठी, महाराज अतिकृपादृष्टी, उदी वाटीत भक्तांस. भक्तही प्रेमळ उठाउठी, घालीत समचरणी मिठी, उभ्याने मुख न्याहाळिता दृष्टी, भोगीत वृष्टी उदीची. बाबा ही भरभरोनी मुष्टी, घालीत भक्तांच्या करसंपुटी, अंगुष्ठे लावीत तयांच्या ललाटी, प्रेम पोटी अनिवार. जा भाऊ जा जेवावयास, जा अण्णा जा तू खा सुग्रास, जा अवघे जा निजस्थानास, प्रत्येकास वदत ते. आता जरी ते पाहू न मिळे, परी ते सर्व गतसोहळे, शिरडीस त्या त्या स्थानी त्या त्या वेळे, दृढ ध्यान बळे दिसतात. असो ऐसे करुनी ध्यान, अंगुष्ठापासून मुखावलोकन, प्रेमे घालूनी लोटांगण, कथानुसंधान चालवू.
पुस्तक खणता कोयता काही लेती आहे धन्यवादी वाणी परमार्थ परमधान्याची या निकटी सावळे प्रती आई भवानी समर्थ श्री साई सच्चरित्र.
गताध्यायाची या अंती, कथिले होते श्रोतया प्रती, की बाबा ही मोलकरिणी हाती, अर्थश्रुतीचा उकलविला. ईशावास्य भावार्थ बोधिनी आरंभिली होती गणुदासांनी, आशंका उपजताच सद्गुरुचरणी, घातली नेऊनी शिर्डीस.
साईनाथ विचारिला तोची एक आत्मप्रेमी संपूर्ण.
बाबा तै वदले जे वचन, तुझ्या या शंकेचे निवारण करील काकांच्या घरची मोलकरीण, जाशील परतोन ते समयी. तेच की सांप्रत कथानुसंधान आता येथून चालवू आपण. श्रोती होईजे दत्तावधान, होईल श्रवण अविकळ. संस्कृत भाषानभिज्ञार्थ ईशावास्योपनिषदर्थ ओवीद्वारा पदपदार्थ संकलितार्थ विवरावा. ऐसी आस्था धरोनि मनी ईशावास्य भावार्थ बोधिनी प्राकृत भाषा सुगम साधनी गणुदासांनी आरंभिली. गूढार्थ प्रचुर हे उपनिषद भाषांतर झाले पदप्रपद विना अंतर्गत रहस्यबोध होईन आनंद मनाते. चहू वेदांचे जे सार तेच उपनिषदांचे भांडार. हरिगुरु कृपा नसलियावर अतिदुस्तर गाठावया. म्हणेल कोणी मी सज्ञान आपुल्या मते करोनी यत्न करीन उपनिषदांचे आकलन प्रतिपादन यथार्थ. तरी ते कल्पांतीही न घडे हे तो गुरुकृपा नसता साकडे. गुप्त प्रमेय हाती न चढे मार्गी अवघडे पदोपदी. तेच जो गुरुपदी जडे तया नाही अणुमात्र साकडे. तयाची या दृष्टी पुढे आपे आप उघडे गूढार्थ. आत्मज्ञानाचे हे शास्त्र जन्ममरणोच्छेदक शस्त्र जे निरभिमान निस्संग मात्र तेच सत्पात्र विवेचना. ऐसियांची कास धरिता क्षणात उपजे अर्थबोधकता बुद्धीची जाई प्रतिबद्धकता होय विशदता गूढार्थी. ईशावास्य प्राकृती आणिता दासगणूंची हेच अवस्था परी साईनाथे कृपा करिता तद्दुर्गमता विराली. गीर्वाण भाषेचे अल्पज्ञान तत्रापि आचार्य विद्यारण्य वंदूनी साई बाबांचे चरण ओवी लेखन आदरिले. गणुदास वाणी दुग्धधारा प्रसाद साईंचा तयात शर्करा तेथील माधुर्य परंपरा क्षणैक आदरा जी श्रोते. असो हे बोधिनी दिग्दर्शन हृद्गतार्था करा मूलावलोकन या मत्कथेचे अनुसंधान आहे की आन अवधारा. निजभक्त करिता ग्रंथावलोकन आढळे जधी दुर्बोध वचन महाराज करीती समाधान बोलल्या वीण कैसे पा.
हाच या कथेचा हेत, श्रोतया व्हावा तात्पर्ये विदित. इतुकेची माझे मनोगत, दत्तचित्त परिसाजी. ओवीबद्ध टीका केली, विद्वज्जनासी मान्य झाली. गणुदासांची मनीषा फिटली, आशंका राहिली पै एक. मांडिली ती पंडितांसमोर, उहापोह केला थोर. परी होईना समाधान पर, शंका निर्धार कोणाही. इतुक्यात शिर्डीस काही कारणे, दासगणूंचे घडले जाणे. आशंकेचे निवारण होणे सहजपणे झाले की. घेऊ गेले साईंचे दर्शन, मस्तकी धरिले श्रींचे चरण. करुनिया साष्टांग वंदन, सुखसंपन्न जाहले. संत कृपेचे अवलोकन, संत मुखीचे मधुर वचन, संतांचे ते सुहास्य वदन, कृतकल्याण भक्तगण. केवळ संतांचे दर्शन करी सकल दोषांचे क्षालन, जयासी त्यांचे नित्य सन्निधान, काय ते पुण्य वर्णावे. का गणू कोठूनी आगमन, पुसती बाबा वर्तमान. कुशल आहे ना समाधान, चित्त प्रसन्न सर्वदा. गणुदास देती प्रत्युत्तर, असता आपुले कृपाछत्र. किमर्थ व्हावे म्या खिन्नांतर, आनंद निर्भर असे मी. आपणही हे सर्व जाणता, लोकोपचारार्थ प्रश्न करिता. मीही जाणूनी आहे चित्ता, कुशल वृत्ता का पुसता. स्वये मज करवी आरंभ करविता, पुढे तो रंगारूपास येता. मध्येच ऐसी मेख मारिता, कोणाही उकलिता उकलेना. ऐसे परस्पर चालले भाषण, करीत गणुदास पाद संवाहन. ईशावास्य भावार्थ बोधन, संबोधे प्रश्न पुसिला. ईशावास्य भावार्थ बोधिनी, लिहू जाता अडखळे लेखणी. शंका कुशंका राहती मनी, बाबा त्या उकलूनी सांगाव्या. साद्यंत घडला जो प्रकार, केला बाबांच्या पायी सादर. आशंका ही दुर्निवार, मांडिली समोर बाबांच्या. गणुदास विनवी साईनाथा, माझे ग्रंथ परिश्रम वृथा. ही या ईशावास्याची कथा, आपण सर्वथा जाणता. आशंका दूर झाल्याविना, ग्रंथाचा या उकल पडेना. महाराज देती आशीर्वचना, प्रसन्न मना असे तू. काय रे यात आहे कठीण, जाता आलिया स्थळी परतोन. त्या काकांची मोलकरीण, शंका निवारण करील की. काका ते भाऊसाहेब दीक्षित.